नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी ही बैठक होणार असून तिला राष्ट्रवादी पवार गट प्र पवार गट पक्षाचे प्रमुख शरद पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी आज महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी पाच वाजता ही बैठक होणार असून त्या निर्णायक ठरणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये अनेक जागांवर वाद आहे. याच जागेवर तोडगा काढण्यासाठी महाविकास आघाडीचे घटक पक्षात अनेक बैठका झाल्या आहेत. या बैठकीनंतर काही जागेवर वाद मिटण्यात महाविकास आघाडी यांना यश मिळालेलं नाही. आज एक आज पुन्हा एकदा आज पुन्हा एकदा संध्या संध्याकाळी पाच वाजता महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला शरद पवारांसह इतर प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. सव्वीस मार्च रोजी शिवसेना आपल्या पंधरा ते सोळा उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे. त्यामुळे आजही ही बैठक निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा अद्यापही पूर्णपणे मिटलेला नाही. मात्र काँग्रेसने आपल्या वाट्याच्या बारा जागेवर अगोदरच उमेदवारी जाहीर केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये एकीकडे जागावाटपावर तोडगा निघाला नाही तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाला देखील महाविकास आघाडीने सामावून घेतल्याचे त्यांच्यावर आव्हान आहे. महाविकास आघाडीमध्ये पंधरा जागांसाठी वाद चालू आहे. त्यांनी त्यांचा वाद अगोदरच मिटवावा, यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आहे. तसेच ठाकरेंच्या शिवसेनेशी झालेली महायुती आता संपुष्टात आलेली असे म्हणत आहेत.